बाजारभोगाव बाजारपेठ अधिक सक्षम, सुव्यवस्थित आणि व्यापारीदृष्ट्या समृद्ध करण्यासाठी भरघोस विकास निधी देण्यात येईल, असं आश्वासन आमदार चंद्रदीप नरके यांनी दिलं. कोतोली जिल्हा परिषद गट आणि बाजारभोगाव पंचायत समितीच्या मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. कोतोली जिल्हा परिषद आणि बाजारभोगाव पंचायत समितीच्या शिवसेनेच्या उमेदवारांसाठी बाजारभोगाव इथं प्रचारसभा झाली. आमदार चंद्रदीप नरके, कुंभी कारखान्याचे संचालक PD Patil, Kotoli जिल्हा परिषदेच्या उमेदवार वर्षाराणी पाटील, बाजारभोगाव पंचायत समितीचे उमेदवार दत्तात्रय खोत यांची उपस्थिती होती. आमदार चंद्रदीप नरके यांनी जोरदार भाषण केलं. विरोधकांनी नेहमीच आपल्याला खिंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, पण जनतेच्या पाठबळामुळे राजकारणातल्या पावनखिंडीच्या लढाईत आपण नेहमीच यशस्वी ठरलो, असं त्यांनी नमूद केलं. आमदारकीच्या माध्यमातून विकासासाठी भरीव निधी आणला. काजिर्डा घाट मार्ग पूर्ण केला जाईल, तसंच मुडागडचा पर्यटन स्थळ म्हणून विकास केला जाईल, असं आमदार नरके यांनी सांगितलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीतील शिवसेनेच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा, असं आवाहन आमदार नरके यांनी केलं. सरपंच सीमा हिरडेकर, जयसिंग हिरडेकर, नितीन हिरडेकर आणि त्यांच्या समर्थकांनी शिवसेनेत प्रवेश केला. पिसात्रीमधील सामाजिक कार्यकर्ते संदीप मगदूम यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी प्रकाश पाटील, राजाराम जाधव यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक आणि शिवसैनिक उपस्थित होते.